प्रभाग क्रमांक 4 ब मधून भाजपाच्या तिकिटावर विनायक विटकर यांनी दणदणीत विजय मिळवल्यानंतर परिसरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. बाळीवेस वडार गल्ली येथे मोठ्या उत्साहात जल्लोष करण्यात आला. विजयानंतर विनायक विटकर यांचे औक्षण करून पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आलं. यावेळी भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक ठिकाणी गुलाल उधळत, फटाके फोडत आणि जल्लोष करत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. भाजपा जिंदाबाद आणि विनायक विटकर तुम आगे बढो अशा घोषणा देत संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. विजयानंतर बोलताना विनायक विटकर यांनी मतदारांचे आभार मानले असून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा शब्द दिला. नागरिकांच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही असेही त्यांनी यावेळी सांगितलं. एकूणच या विजयानंतर प्रभाग क्रमांक 4 ब मध्ये उत्साहाचे वातावरण पाहावयास मिळाले.
मध्ये पॅनल टू पॅनल हे विजय झालेले आहेत, त्याबद्दल काय सांगता?
आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपल्या शहर उत्तरचे लाडके आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचे या पट्ट्यात जे विकासाचे कामं आहेत त्या जोरावर आज पॅनल टू पॅनल मतदान झालेलं आहे आणि आम्ही चारही उमेदवार निवडून आलेलो आहोत. सर्व या विजयाचं श्रेय सर्व आमच्या भागातील जे मतदार आहेत, मतदार राजा म्हणतात ते बरोबर आहे. कुठल्याही आमिषाला बळी न पडता त्यांनी आम्हाला भरभरून असं 12,400 मतं प्रत्येक उमेदवाराला देऊन विजयश्री आम्हाला अर्पण केलेलं आहे. मी आमच्या सर्व मतदारांचं मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं हे ऋण मी कशा पद्धतीने फेडू शकणार नाही, म्हणजे त्यांचं कधी म्हणजे हे न भरणारं असे प्रेम आहे. मी त्यांच्या सेवेशी जसं 2017 पासून जे सेवा करत आलो, त्यांची मोठी माझ्यावर एक 12,000 मतं दिले. गेल्या वेळेस मला 6,500 होते, यावेळेस डबल त्यांनी मला मतदान केले, म्हणजे मला डबल काम करावं लागतं लोकांसाठी. असं या निमित्ताने मी सर्वांना सांगतो आणि सर्व मतदारांचा मनापासून आभार मानतो. आणि शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर आणि पालकमंत्री विजयकुमार गोरे साहेब यांचंही मी मनापासून आभार मानतो. सर्वांनी प्रत्यक्ष फिरून सर्व चौकशी करत होते, त्यामुळं आमचा विजय झालेला आहे. सर्व मतदारांचा मी मनापासून ऋणी आहे. धन्यवाद.
कोणत्या मुद्द्यावर तुम्हाला विजय संपादन करून दिलेला आहे? महत्वाचा मुद्दा कोणता आपला भाजपाचा?
विकासाच्या मुद्द्यावर आज जे नगरसेवक म्हणजे रस्ता, लाईट, ड्रेनेज हे कामं तर करतच असतात, पण जे शासकीय योजना आहेत, शासकीय योजना नरेंद्र मोदी साहेबांची असू दे किंवा फडणवीस साहेबांची असू दे, हे योजना आम्ही नागरिकाच्या दारात घेऊन जातो. त्या मुद्द्यावर आम्ही नागरिकांना मत मागितलेलं आहे आणि नागरिकांनी भरभरून आम्हाला तसा आशीर्वाद दिलेला आहे. याच मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवलो. विरोधक कोण होते मतदारांना माहीत नव्हतं, त्यामुळं आमचा विजय तुम्हाला सकाळीच सांगितलं.
प्रभाग क्रमांक 4 हा पुढील 5 वर्षामध्ये कोणत्या पद्धतीमध्ये आपल्याला बदल झालेला आपल्याला दिसेल?
प्रभाग क्रमांक 4 आहे. आम्ही सुरुवातीला 2017मध्ये वेगवेगळ्या भागामध्ये कचरा कुंड्या होते, वेगवेगळ्या भागामध्ये घाणीचं साम्राज्य होतं, उघड्या गटारी होते, हे सर्व आम्ही मुक्त केलेलं आहे 2017 ते 22 पर्यंत. पण येणाऱ्या काळात जे आपल्या परिसरातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी एक व्यासपीठ पाहिजे होतं. मला असं वाटतं की येणाऱ्या काळात स्पर्धा परीक्षा केंद्र प्रभाग क्रमांक 4 मध्ये आम्ही उत्तम असं स्पर्धा परीक्षा केंद्र उभारण्याचं आमचं मानस आहे, जेणेकरून झोपडपट्टीतील विद्यार्थी आज IAS, IPS आणि MPSC through अधिकारी झाला पाहिजे, हे आमचा हेतू आहे. हे तर विकास कामं करतच असतात, पण हे हेतू आमचा आहे. धन्यवाद.
शुभेच्छा.